नमस्कार, मी Sunandan Lele. नॉर्मली मी एकटा बडबड करतो, माझ्यासमोर अगदी गेस्ट जरी असला तरी कधी विक्रम साठे वगैरे असतो, कधी अमोल कराडकर असतो. आज जरा माझ्याबरोबरची व्यक्ती वेगळी, ह्याला तुम्ही कदाचित ओळखणार नाही. पहिली डेंजरस गोष्ट म्हणजे हा चार्टर्ड अकाउंटंट आहे. मला शिकलेल्या लोकांची खूप भीती वाटते. दुसरी गोष्ट, हा लेवल 1 अंपायर सुद्धा आहे. होय, दुसरी लेवल त्याची द्यायची इच्छा होती, त्याला ती संधी मिळालेली नाही आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या माणसानी, हा क्रिकेटचा फॅन आहे आणि नुसता फॅन नाही तर क्रिकेटचा मी हेलिकॉप्टरचा फॅन म्हणेल. निखिल सामंत, कसा आहेस Tu?
Thank you, thank you, thank you sir.
Nikhil सामंतनी अत्यंत भयानक गोष्ट केलेली आहे. अरे काय रे, याला काय अर्थ आहे का? अप्रतिम पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी, अप्रतिम पुस्तक लिहिलेलं आहे आणि छोटं बिटं नाही आहे, चांगलं. हा जेवढा उंच आहे तेवढं ते पुस्तक सुद्धा छान लिहिलेलं आहे. मित्रा, स्वागत आहे तुझं. पहिली गोष्ट म्हणजे Cricket fan मी खूप पाहिले, मी क्रिकेटवर खूप प्रेम करतो, तुमच्याप्रमाणे माझाही C+ blood group आहे वगैरे.
Thank you, thank you sir.
पुस्तक फुलफ्लेज पुस्तक. आणि या पुस्तकाची गंमत अशी आहे, इंडियन क्रिकेटचा जो 10 वर्षाचा अत्यंत सुंदर कालखंड होता, 2001, ऑलमोस्ट 2001 ते 2011चा, तो या पुस्तकामध्ये त्यांनी कॅप्चर केला आहे. It wasn't a waste of time या नावाचं सुंदर पुस्तक लिहिलं आहे. मित्रा, पहिली गोष्ट म्हणजे तुझ्या क्रिकेट प्रेमाबद्दल सांग की मी पुस्तक थोडंसं नीट, म्हणजे थोडंसं नाही, नीट मी चाललेलं आहे. 96 साली तुझ्या या खेळावरती प्रेम बसलं आणि 96 नंतर तुला थोडंसं हार्टब्रेक झाला, त्याला आपण वर्ल्ड कप हरलेलो होतो आणि त्याच्यानंतर 99 साली फिक्सिंगची गोष्ट घडली. मी डायरेक्ट मुद्द्यावर काय येतोय तर हे क्रिकेट प्रेम ते प्रेमभंग हा प्रवास तू सुरुवातीलाच कॅप्चर केलायस.
First of all sir, तुमचं मनापासून आभार, कारण जेव्हा हे पुस्तक मी लिहित होतो आणि पब्लिश केलं तेव्हा 22 जणांची एक लिस्ट माझ्याकडे होती. 11 जण जे हे खेळ खेळले या 10 वर्षात आणि 11 जण ज्यांनी हा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवला. तर हे पोचवणाऱ्यांमध्ये तुमचं नाव पहिल्यापासून होतं आणि या 22 लोकांकडे मला हे पुस्तक पोचवायचं होतं. सो thank you मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
प्लेजर.
माझा जन्म 85चा आहे. 96 साली सचिनला वर्ल्ड कपमध्ये सगळ्या बॉलर्सची वाट लावताना मी बघितलं, तिकडून मी प्रेमात पडलो गेमच्या आणि 2000पर्यंत खूप इमोशनली मी अटॅच्ड होतो या पूर्ण टीमशी. आणि ते मॅच फिक्सिंगचं स्कॅन्डल जे झालं ते हार्टब्रेकिंग होतं आणि तिकडून माझं क्रिकेटबरोबरचं लव्ह अफेअर संपतं की काय हे कदाचित एका ॲव्हरेज फॅनची, सगळ्याच फॅन्सची ही थिंकिंग होतं त्यावेळेला. त्याच हार्टब्रेकमधनं मी गेलो आणि नंतर जे 11 वर्ष झालं, ज्या 11 वर्षांनी मला या गेमच्या पुन्हा जवळ आणलं, पुन्हा मी या गेमच्या प्रेमात पडलो. सो ते 11 वर्षांबद्दल काहीतरी लिहावं असं पहिल्यापासून मला वाटत होतं, पण एका स्टोरीला जे स्टार्ट आणि एंड असतो तो एंड मला मिळत नव्हता. 2011मध्ये तो एंड झाला आणि मग मी ठरवलं की आता ही एक कम्प्लीट स्टोरी झालेली आहे, सो आपल्याला आता हे पुस्तक लिहायला हरकत नाही.
अगदी सैराट क्रिकेट प्रेमकथा आहे ही अगदी. <laughs> मित्रा, तू जे म्हणतोस माझ्यासमोर ना असा फ्लॅशबॅक सारखं या सगळ्या गोष्टी जात आहेत. 2000 साली मला वाटतं ट्रान्झिशनला सुरुवात झाली, कारण फिक्सिंगचं जे वादळ होतं ते म्हणजे चांगलं दणका देऊन गेलं वर्ल्ड क्रिकेटला, नुसतं भारतीय क्रिकेटला नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा ट्रान्झिशन चालू झालं ते ट्रान्झिशन खूप महत्त्वाचं होतं, ज्यांना आम्ही प्रेमानी पाच पांडव म्हणतो, तेंडुलकर, द्रविड, लक्ष्मण, गांगुली आणि अनिल कुंबळे. ह्या पाच पांडवांवरती तुम्ही फॅन म्हणून कशा पद्धतीने पाहिलं?
सो मॅच फिक्सिंग झाल्यानंतर आणि ते पूर्ण स्कॅन्डल बाहेर आल्यानंतर एक वेगवेगळ्या गोष्टींची त्या टीमला गरज होती. त्यामध्ये क्रेडिबिलिटीची गरज होती, एक अशा माणसाची गरज होती ज्याच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवता येईल, एका अशा माणसाची गरज होती जो नवीन जे टीम येणार होते, नवीन टीम मेंबर्स येणार होते, त्यांना एक गार्डियन म्हणून कोणतरी असू शकेल. एक असा माणूस जो ज्याचा फक्त चेहरा बघितला की एक विश्वास येईल की हा असं काही करू शकत नाही. आणि याबरोबर एक असा कॅप्टन जो आत्तापर्यंत इंडियाने बघितला नव्हता, एक अग्रेसिव्ह कॅप्टन. आणि हे पाच पांडव जे तुम्ही म्हणा मस्त, हे मी लिहायला होतं ॲक्च्युली पुस्तकात, ह्या प्रत्येकाने ती एक क्वालिटी या टीममध्ये आणली आणि ह्या सिनियर्सच्या इर्दगिर्द ही अख्खी नवीन टीम नंतर उभी राहिली, ज्यामध्ये युवराज सिंग म्हणा, हरभजन, सेहवाग यासारखी मंडळी जे त्यावेळेला न्यूकमर होते, कदाचित 99च्या आधी जी काही सिस्टीम होती त्या सिस्टीममध्ये कदाचित ह्यांना तो चान्स मिळाला नसता, पण ह्या नव्या सगळ्या सेटअप ओव्हरऑलिंगमुळे ह्या लोकांना तो चान्स मिळाला आणि हे प्रत्येक जण पुढे होऊन 11 वर्षांनी लेजंडच झाले सगळे. सो हे 5 जणांनी ह्या 5 गोष्टी ज्या त्यावेळेला सगळ्यात जास्त गरजेच्या होत्या एका ॲव्हरेज फॅनसाठी to trust the team and trust cricket again. So ते मला दिसलं त्या 5 जणांमधनं आणि त्यामुळे या 5 जणांच्या फाउंडेशनवरती पुढचं Indian cricket घडलं असं मला वाटतं.
अगदी बरोबर मुद्दा तू उचललास, कारण हे जे ट्रान्झिशन होतं ते खूप सुपर्ब होतं. सचिननी कॅप्टनशिप सोडली होती, सौरवकडे कॅप्टनशिप गेली होती. सौरव एका बाबतीत खूप लकी होता मित्रा, एक लक्षात घे की हे जे चार पांडवमधले उरलेले चार जण होते हे सेल्फ मोटिवेटेड होते. यांना कणभरही क्रिकेटबद्दल सांगायची गरज नव्हती, प्रोत्साहित करायची गरज नव्हती. आणि दुसऱ्या बाजूला सेहवाग होता, हरभजन होता, झहीर खान होता, ह्या सगळ्या युवराज होता. ह्या लोकांना सौरवनी सॉलिड सपोर्ट केलं आणि त्यामुळे मला वाटतं भारतीय टीम घडली. आणि जे काही ते दुःख आपण पचवलेलं होतं मॅच फिक्सिंग आणि हे ते, त्याच्यानंतर भारतीय क्रिकेटकडे चाहते तुझ्यासारखे चाहते हे परत आले. या ट्रान्झिशनमध्ये आपण 2000ची जी पहिली Champions ट्रॉफी होती त्याला आपण फायनलला पोचलो, आपण नॅटवेस्ट छान पद्धतीने जिंकली. आणि मला वाटतं सर्वात महत्त्वाचा टप्पा तो सुद्धा आला की ज्यावेळेला जॉन राईट भारतीय टीमला जॉईन झाला आणि आपण 2003च्या वर्ल्ड कपची फायनल गाठली. त्या ह्याच्यातलं जे तुम्ही कॅप्चर केलंय, म्हणजे या पुस्तकामध्ये खूप छान पद्धतीने ते कॅप्चर केलेलं आहे.
त्या मजेदार त्या वर्ल्ड कप बद्दल फॅन म्हणून तुम्ही कसं पाहिलं?
एकच फक्त थोडं Champions ट्रॉफी 2000 आणि तिकडे जे फॅनचं कनेक्शन जे म्हणतात, ती सिरीज जी होती ती साधारण पहिली किंवा दुसरी सिरीज हे सगळं ओव्हरऑल झाल्यानंतरची होती आणि ऑस्ट्रेलियाबरोबरची ती मॅच होती.
जरूर.
आणि ती मॅच आता इंडियाची मॅच आहे म्हणून बघायची असं ते जे काही कंपल्शन होतं त्या इमोशनने मी ती मॅच बघत होतो. पण प्रचंड राग होता की हे काय होतंय, कारण बऱ्याच अशा मॅचेस आधीच्या दशकात बघितल्या होत्या ज्या आता वाटत होत्या की अरे हा ही फिक्सच असेल, कारण खूप जिंकण्याच्या पोझिशनमधनं आपण हरायचो, बऱ्याच गोष्टी व्हायच्या. त्या मॅचमध्ये आता सचिनचा मी भक्त आहे, सचिनकडनं बऱ्याच गोष्टी आपण शिकतो, पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे तो जो शांतपणे खेळतो आणि कोणत्याही सिच्युएशनला त्याचा कंट्रोल जात नाही, ती सगळ्यात मोठी गोष्ट त्यावेळेला वाटायची शिकण्यासारखी. आणि त्या मॅचमध्ये मला आठवतंय की ग्लेन मॅकग्राने त्याला स्लेज करायचा प्रयत्न नेहमीप्रमाणे केला होता, पण सचिनने त्याला पलटून एक दोन उत्तरं दिली होती जी प्रॉपर कॅमेऱ्यावर कॅप्चर झाली होती. आणि तिकडे मला जो राग आलेला आहे तो कदाचित सचिनला पण आलाय, की जी काही सिच्युएशन आजूबाजूला आहे. आणि तो एक कनेक्शन तिकडून असं झालं की जे मला ॲज अ कॉमन फॅन वाटतंय तेच कदाचित हे लोक पण फील करतायत, कारण ह्यांची इंटिग्रिटी अनक्वेश्चनेबल होती, पण आजूबाजूला जे काय चालू होतं त्याच्यामुळे तसा एक एक गोष्टी इमोशनल कनेक्ट या सिरीजेसमधनं मिळत गेल्या. 2003 world cup.
नाही मित्रा, सॉरी, मी एक मधला फार महत्वाचा टप्पा विसरलो आणि तो टाळून चालणार नाही, आणि ते म्हणजे कोणाला सांगू नको, ईडन गार्डन वरची match. <laughs>
Eden गार्डनवरची match,
India versus Australia Eden Garden वरती आपल्याला फॉलो ऑन मिळालेला होता, तो रेफरन्स आम्ही देतोय.
त्या मॅच बद्दल खूप लिहिलं गेलंय, खूप बोललं गेलंय. त्या मॅचचं इंडियन क्रिकेटसाठी जे काही महत्व आहे ते अजून कुठचीही मॅच घेऊ शकणार नाही, आधी पण कदाचित नसेल, अजूनही पुढे होणार नाही.
नाही नाही नाही.
पण मी फार वेगळ्या अँगलने त्या मॅचकडे बघतो, कारण ॲज अ फॅन जेव्हा ती मॅच आपण जिंकलो त्याच्या आधीचं जे एक आपण म्हणतो प्रस्तावना जर बघायला गेलो तर मॅच फिक्सिंग स्कॅन्डल, त्यानंतर ही ऑस्ट्रेलियाबरोबरची सिरीज, ऑस्ट्रेलियाची दिग्गज टीम होती, म्हणजे 98 साली आले होते तेव्हा Australia was a good team, पण 2001ची ऑस्ट्रेलियाची टीम दिग्गज होती. आपली टीम अशी काही फार स्ट्रॉंग नव्हती, खूप सारे नवीन चेहरे होते, Dravid Ganguly out of form होते, लक्ष्मणच्या पाठीमागे फक्त ती सिडनीची एक इनिंग्स होती, पण लक्ष्मण काय आहे हे अजून एस्टॅब्लिश झालं नव्हतं.
हो हो हो. कुंबळेला इंजुरी होती.
कुंबळेला इंजुरी होती, so Harbhajan was a newcomer, bowling अटॅकही नवीन होता, म्हणजे एका मॅचमध्ये निलेश कुलकर्णी, साईराज बहुतुले पण खेळले होते.
हो हो हो.
अशा ह्याच्यात ती कलकत्त्याची टेस्ट मॅच फॉलो ऑन घेऊन जिंकणं इंडियन क्रिकेटसाठी नक्कीच खूप मोठी गोष्ट होती.
पण ती सिरीज जर आपण त्यावेळेला हरलो असतो तर माझ्यासारखा फॅनचं जे लव्ह अफेअर होतं ते तिकडेच संपलं असतं, कारण तो धक्का खूप मोठा झाला असता with the burden of match fixing.
बरोबर,
पण ती मॅच जिंकल्यामुळे माझ्यासारखे असंख्य चाहते पुन्हा गेमकडे आले आणि we fell in love again. ती क्रिकेट म्हणून आपण जे फॉलो करायचो आणि फॅन्स जे परत आले पुन्हा इंडियन क्रिकेटमध्ये, ते पूर्ण त्यांचं जे इमोशन असतो, जो 12th man आपण नेहमी ऐकायला मिळतं आपल्याला, त्या मॅचचं हे सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन मला वाटतं की आमच्यासारखे लाखो करोडो लोकांना ती मॅच पुन्हा क्रिकेटकडे घेऊन आली.
क्या बात आहे.
आणि इंडियन क्रिकेटसाठी नक्कीच मोठी होती, पण माझ्यासाठी पण ती खूप मोठी मॅच होती. पण त्याच्यानंतर पुढचं 10 वर्ष मी क्रिकेट जे अनुभवलं ते त्या मॅचमुळे अनुभवलं.
कारण निखिल, 2003चा आपण उल्लेख केला, 2003च्या वर्ल्ड कपला आपली सुरुवात भयानक अडखळत झालेली होती आणि त्यावेळेला म्हणजे घरावरती लोकांनी दगड मारायला सुरुवात केली होती. सचिनला पुढे येऊन सांगायला लागलं की आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही चांगला खेळ करू शकतो. आणि त्याच्यानंतर तो बदलाव आला आणि आपण फायनलपर्यंतचा प्रवास केला. तर तो प्रवास आणि त्याच्यातली जी एक मॅच होती
पाकिस्तान. <laughs>
भारत विरुद्ध पाकिस्तान, कारण काही मॅचला मजा येते, काही मॅचला 440 वोल्टचा करंट लागतो, तशी ती मॅच होती. फॅन म्हणून कसं बघितलंस त्या मॅचकडे?
ती मियांदादची 6 असेल, सईद अनवरचे 194 असतील, खूप खूप जास्त.
हो हो हो, जखमा उरत आल्या.
आणि त्या कधी भरणार का हा प्रश्न कायम असायचा आणि भीती वाटायची पाकिस्तानच्या मॅचला. पण आणि ती मॅचची सुरुवात पण तशीच होती. 270 पाकिस्तानने केला होता. सईद अनवर जो पूर्ण वर्ल्ड कपमध्ये काही खेळला नाही, त्याने सेंचुरी आपल्याबरोबर केली ॲज युजल. वसीम अक्रम, वकार युनिस, शोएब अख्तर ही बॉलिंग लाईनअप, 270 शक्य नाही. आणि तेव्हा असं दिसलं की सचिन तेंडुलकर स्ट्राईक घेतोय आणि ज्या पद्धतीने सचिन, म्हणजे सचिन बऱ्याच इनिंग्स तशा खेळलाय, पण ते एक डिव्हाइन शब्द खूप लूजली वापरला जातो, पण जर एक इनिंग त्याची जी असेल जी डिव्हाइन म्हणता येईल तर ती ती इनिंग होती. माझ्या दृष्टीने त्याची बेस्ट वन डे इनिंग्स ती आहे,
इटी कर इटी. त्याचं कारण 100 सचिनचं कुठलं शतक आवडतं असा मला लोक प्रश्न विचारतात. त्या मॅचला शतक केलं नाही, पण माझ्यासाठी सुद्धा वन डेची ती बेस्ट इनिंग होती.
बेस्ट इनिंग्स होती, कारण एक फॉल्स शॉट फक्त त्याच्यात होता, अदरवाईज एकदम मास्टर क्लास जो म्हटला जातो Batting चा तर ते होता. आणि वसीम अक्रम, वकार युनिस, शोएब अख्तर यांच्याबरोबर तसं खेळायचं त्या पिचवरती हे खूप मोठी गोष्ट होती. आणि त्या मॅचला तसा पॉईंट वाईज सिग्निफिकन्स नव्हता, आपण ऑलरेडी क्वालिफाय झालो होतो.
इज्जत का सामना था.
पण हा India पाकिस्तान पॉइंटलेस मॅच कधी होत नाही ते त्या मॅचने प्रूव्ह केलं.
नाही नाही,
आणि प्लस अजून एक छोटी गोष्ट त्या मॅचमध्ये घडली होती की 90s मध्ये बऱ्याचदा सचिन आउट, मॅच संपली. हा जो सीन होता तो त्या मॅचमध्ये बदलला, कारण सचिन आउट झाल्यानंतर आपल्याला किती 100 रन्स हवे होते आणि युवराज आणि द्रविड, आपण सचिन नंतर एकही विकेट गमावली नाही आणि जिंकलो ती मॅच, जे फर्स्ट टाइम मी एक्सपिरियन्स करत होतो.
क्लास केला आणि आपण बरोबर.
तर मी हे बघितलं नव्हतं की सचिन आउट झाला, ती आपली चेन्नईची टेस्ट मॅच आहे, 16 रन्स पण शेवटच्या चार बॅट्समनना करता आले नव्हते.
हो हो
सो तो एक एक्सपिरियन्स आणि तिकडे हे लक्षात आलं की ही टीम काहीतरी वेगळी आहे आणि ही टीम काहीतरी वेगळं करू शकते. ते फाउंडेशन पण त्या india आणि india पाकिस्तान आत्ता पुढचे 16 वर्ष पूर्ण जो डायनामिक्स बदलले ते कदाचित त्या मॅचमुळे बदलले.
बरोबर. निखिल, अत्यंत बरोबर वर्णन तू करतोयस, कारण त्याच्यानंतर आपण पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानला हरवून परत आलेलो होतो. सुपर्ब काळ होता. आणि जेव्हा हे सुंदर स्वप्न चालू असतं त्याच्यामध्ये काहीतरी खोडा येतो, अडचण येते. कारण 2005 साली अक्षरशः मी ग्रहण म्हणेन त्याला, भारतीय क्रिकेटसाठी ग्रहण जणू काही लागून आलं ग्रेग चॅपल नावाच्या माणसाचं. आणि त्याच्यानंतर 2005, 6, 7 हा जो कालखंड होता तो म्हणजे आई शपथ, म्हणजे त्रास होतो जीवाला, तो आठवला तरी त्रास होतो. 2007चा वर्ल्ड कपमध्ये आपण ज्या पद्धतीने हारलो, ज्या यांनी नामुष्की होऊन आपण परतलो, दुःख अजूनही ते मनातलं गेलेलं नाहीये. 2011च्या वर्ल्ड कप जिंकण्यानी ते पुसलं गेलं, पण त्यावेळचं ते दुःख आम्हाला प्रत्यक्ष मॅच कव्हर करत असताना खूप फॅन म्हणून ते दुःख तुम्ही कसं पचवलं आणि ग्रेग चॅपलच्या बाबतीत तुमच्या मनात काय भावना आहेत?
फॅन म्हणून टू बी व्हेरी ऑनेस्ट ते पचवणं थोडं सोपं होतं, कारण त्याची नांदी 3 वर्ष देत होतं की हे असं काहीतरी होणार आहे. ज्या पद्धतीचा आपला परफॉर्मन्स ते 3 वर्ष होता, जे चेंजेस टीममध्ये होत होते, ज्या पद्धतीचे एक्सपेरिमेंट्स त्यावेळेला व्हायचे, ती त्या टीमला काही स्ट्रक्चर राहिलं नव्हतं.
हो हो
सो इव्हेंच्युअली हे होणारच होतं असं ती एक नांदी येत होतीच त्या ह्याला. बांगलादेश बरोबर हरणं हे जरा पचवायला कठीण होतं त्यावेळेला, कारण बांगलादेश खूपच नवीन टीम, नवीन नव्हती पण असे अपसेट वर्ल्ड कपमध्ये होतील असं वाटलं नव्हतं.
हो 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 हो
पण फर्स्ट राऊंडमध्ये एक्झिट होणं थोडंसं एक्स्ट्रीम असलं तरी हा वर्ल्ड कप आपण जिंकणं कठीण होतं हे त्यावेळेला कळतं, कारण टीमला काही स्ट्रक्चरच नव्हतं.
माहित होतं.
7 बॅट्समॅनपैकी 5 मला वाटतं ओपनर होते त्या टीममध्ये, त्याच्यामुळे अशा स्ट्रक्चरलेस टीम बरोबर जिंकणं थोडं कठीण आहे. ग्रेग चॅपलचा काळ पहिल्यांदा खूप अनबिलिव्हेबल होता, कारण असं काही बघितलं नव्हतं. ती इंडियन क्रिकेटमध्ये कॅप्टन हा सर्वेसर्वा असतो, कायमच असतो, आणि कॅप्टनच्या अगेन्स्ट कोच येऊन काहीतरी बोलतोय आणि त्या प्रेस कॉन्फरन्सेस होत आहेत, हा त्याला अक्यूज करतोय, तो त्याला अक्यूज करतोय.
हे सुद्धा पुस्तकामध्ये निखिलनी फार सुंदर पद्धतीने कॅप्चर केलंय.
सो ते बघणं खूप त्रासदायक होतं, कारण जस्ट आपण मॅच फिक्सिंगच्या स्कार्समधनं बाहेर येत होतो. 2004च्या एंडला तो सीझन पाकिस्तान टूर बरोबर संपला आणि तो जो काय हाय होता, ती इंग्लंडमध्ये टेस्ट मॅच जिंकलोय, ऑस्ट्रेलियात टेस्ट मॅच ड्रॉ केली आहे, पाकिस्तानमध्ये आपण जाऊन जिंकलोय, त्याच्यानंतर तो सडन डाऊनफॉल जो झाला तो फार कठीण होता. पण सुरुवातीला त्याची रिझन्सही कळत नव्हती. जसा जसं ते 3 वर्ष पुढे गेली तेव्हा लक्षात आलं की टॅक्टिकल लेवल आणि मॅनेजमेंट लेवल, प्लेअर मॅनेजमेंट लेवलला खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि इंडिव्हिज्युअल प्लेयर्समध्ये फॉल्ट शोधण्यात काय पॉईंट नाही. सो एका अर्थी 2007 आपण हरलो हे खूप चांगलं झालं, नाहीतर कदाचित जरा जरी पुढे गेलो असतो, जिंकणं कठीणच होतं, पण मे बी सेमीफायनलला वगैरे गेलो असतो तर कदाचित ते ग्रहण अजून 2 वर्ष लागलं असतं आपल्याला.
अगदी खरं बोललास, अगदी खरं बोललास.
आणि ते 2007ला संपल्यामुळे गॅरी कर्स्टन सारखा कोच आपल्याला पुढे मिळाला आणि मग पुढची 4 वर्ष आपल्याला बघायला मिळाली.
गोल्डन पिरियड होता, गोल्डन. पण हे परत मी म्हणतो की त्यांनी खूप छान पद्धतीने कॅप्चर केलेलं आहे. शेवटचा बॉल फक्त तुला टाकतो. 2011चा वर्ल्ड कप आपण कसा जिंकला, काय जिंकला, आपल्याला सगळ्यांना सगळ्या गोष्टी तोंडपाठ आहेत. एक जेव्हा तुम्ही क्रिकेटचे चाहते असता आणि आपल्या टीमसाठी तुम्ही सर्वस्व मनातनं तुम्ही असं अर्पण करत असतात की आपल्या टीमनी सर्वोत्तम कामगिरी करावी, आणि ती गोष्ट जेव्हा खऱ्या अर्थाने सत्यात उतरते आणि आपल्याला डोळ्यासमोर ते असं ट्रान्झिशन होताना दिसतं. आपण टेस्टमध्ये नंबर 1 झालो, आपण वर्ल्ड कपला क्वार्टर फायनललाच ऑस्ट्रेलियाला हरवलं, सेमीफायनलला पाकिस्तान, आणि नंतर आपण फायनल जिंकली. हे स्वप्न साकारताना बघणं याचं सुख काय असतं एक क्रिकेट प्रेमी म्हणून मला सांग.
जसं मी म्हटलं तसं ह्या स्टोरीची सुरुवात माझ्याकडे होती पण एंड नव्हता. माझ्यासारख्या कॉमन फॅनसाठी मॅच फिक्सिंगचं अल्टिमेट रिडम्शन वर्ल्ड कप जिंकणं हेच होतं.
बरोबर.
अदरवाईज दुसरं काही त्या ह्याला रिडम्शन नव्हतं. सचिनचा शेवटचा वर्ल्ड कप, सगळी टीम सारखी म्हणत होती की आम्ही हा वर्ल्ड कप सचिनसाठी खेळतोय, तर सचिन जेव्हा इन्व्हॉल्व्ह होतो तेव्हा इमोशन्स परत वेगळ्या लेवलला जातात. आणि त्या वर्ल्ड कपमध्ये पण सुरुवात थोडीशी डामाडोल झाली होती, असे फार काय आपण सुरुवातीला चांगले नव्हतो खेळलो, इंग्लंडबरोबर टाय झाली होती मॅच.
हो हो,
पण त्या टीमला खेळताना बघणं, पुन्हा एकदा असं म्हणेन मी की ह्याची पण नांदी पहिले 3 वर्ष होती, कारण 2007 पासून ते 2011 वर्ल्ड कप पर्यंत ही टीम अफलातून खेळत होती.
दिसत होत.
म्हणजे वन डे असू दे, टेस्ट असू दे, या 4 वर्षामध्ये आपण टेस्ट मॅचेस इंग्लंडमध्ये सिरीज जिंकलो आपण, न्यूझीलंडमध्ये आपण if I not जिंकलो आपण सिरीज, साऊथ आफ्रिकेत आपण खूप जवळ आलो होतो सिरीज जिंकायच्या, वन डेमध्ये आपला परफॉर्मन्स जबरदस्त होता.
जिंकलो सिरीज, जिंकलो ना,
सो वाटत होतं की आपण हे जिंकणार. आणि मला आठवते अजूनही तो जो धोनीचा 6 झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटं मी आणि माझा मित्र आम्ही बघत होतो एकत्र, 15 ते 20 मिनिटं आम्ही रडत होतो, कारण आमच्या जनरेशनला ते खरंच रिडम्शन होतं. त्यावेळेला जेव्हा मॅच फिक्सिंग वगैरे झालं तेव्हा माझ्या पुस्तकाचं नाव लिहिण्याचं रिझन असं होतं की आजूबाजूला बरेच असं गोष्टी व्हायच्या की अरे काय वेड्यासारखं क्रिकेट बघतोस, काय त्या क्रिकेटमध्ये तुला त्याचा फायदा काय, सगळंच फिक्स आहे, किती वेळ वाया घालवतोयस, किती वेळ वाया घालवतोयस हे खूपदा ऐकलंय मी.
सगळ्याच फिक्स आहेत. हो ना, हो ना.
सो जेव्हा तो वर्ल्ड कप आपण जिंकलो तेव्हा हे उत्तर होतं की अरे बाबांनो, तो वेळ वाया नाही घालवला, it wasn't a waste of time. ही 11 वर्ष खूप महत्वाची होती, खूप मायने राखतात. आणि माझ्यासाठी जे रिडम्शन होतं की हो, मॅच फिक्सिंग झालं सगळं ठीक आहे, पण ही टीम या कपॅसिटी ह्याला कॅपेबल होती, ती वर्ल्ड कप जिंकणं ह्या टीमला पॉसिबल होतं. सो ते एक ओव्हरवेल्मिंग फिलिंग होतं आणि 15-20 मिनिटं आम्ही नुसते रडतच होतो. आणि मला वाटतं लाखो चाहते असतील जे
खरंय, खरंय, खरंय. आनंदाश्रू होते पण ते फार फरक आहे.
आनंद अश्रू. आणि यानंतर मग काही होऊ दे चालेल, असं एक सुटकेचा निश्वास जो म्हणतो आपण तसा आम्ही टाकला की आता आम्हाला आमचं रिडम्शन मिळालं. पण त्यानंतर पुन्हा पुढच्या 10 वर्षात Indian cricket वरतीच गेले. सो
फार सुंदर पद्धतीने यांनी सांगितलं, कारण 7लाही क्रिकेटप्रेमी रडलो होतो आम्ही, क्रिकेटप्रेमी रडलो होतो. त्याचं कारण ते दुःखाश्रू होते. आपल्या टीमला मुख्य वर्ल्ड कपमध्ये इतक्या खराब कामगिरी करून बाहेर पडताना बघणं हे दुःख अचाट होतं. 2011लाही आपण रडलो, फक्त ते आनंदाश्रू होते, दुःखाश्रू नव्हते. हा खूप मोठा फरक आहे. याच्यामध्ये आपण T20 world कपसुद्धा जिंकलो, आपण वर्ल्ड टेस्टमध्ये नंबर 1ला गेलो. हा सुखावह काळ होता आणि हा निखिल सामंतनी खूप सुंदर पद्धतीने त्याच्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. तुम्ही जरूर हे पुस्तक वाचा. तुम्ही क्रिकेट फॅन असलात तर तुम्हाला हे पुस्तक तुमच्या मनाच्या जवळचं वाटेल, कारण एका फॅनच्या नजरेतनं हा सगळा जो प्रवास आहे तो अनुभवणं हे खूप मजेदार गोष्ट आहे. मित्रा, क्या बात आहे, क्या बात आहे.
thank you, thank you, thank you sir.
मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. आणि तुला एक रिक्वेस्ट आहे, हे क्रिकेट प्रेम असं सोडू नको. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जण क्रिकेटवर प्रेम करतात, परंतु असं दर्जेदार पुस्तक लिहिण्याची क्षमता, कला, ही चिकाटी ही खूप कमी लोकांकडे असते. त्यामुळे मला एक प्रॉमिस कर की प्रेम करणंही सोडणार नाहीस आणि लिहिणंही थांबवणार नाहीस.
नक्की, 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 नक्की. हे आहेच आहे. हे खूप लव्ह स्टोरी होती माझी, ती 11 वर्षापासून पेंटअप होती.
हा,
अजून बऱ्याच आयडियाज आहेत आणि लिखाण आणि क्रिकेट या दोन गोष्टी मरेपर्यंत नाही सोडणार, हे तर नक्की.
लगे रहो मुन्ना भाई, लगे रहो. Thank you, thank you.
Thank you, thank you sir.